तर एकूणच काय, तर लोकल प्रवासाच्या मुद्द्यावरून केंद्र विरुद्ध राज्य असा कलगीतुरा पुन्हा एकदा रंगलेला आपल्याला बघायला मिळतोय. पण यामध्ये सर्वसामान्य माणसाला म्हणजे सर्वसामान्य मुंबईकरांना या राजकारणाशी होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांशी काही एक घेणं नाही आहे. त्याचं एकच म्हणणं आहे की आमच्यासाठी लोकल प्रवास हा सुरू करा, कारण बसमधनं जाणं आणि पुन्हा चार तास येणं या सगळ्या प्रवासाला तो त्रासलाय, मेटाकुटीला आलाय. बघूयात एक स्पेशल रिपोर्ट.
लोकल प्रवासावरून दानवे वर्सेस आदित्य ठाकरे. दानवे म्हणतात, प्रवाशांची जबाबदारी कोण घेणार? जुन्या मंत्र्यांनी जबाबदारीनं काम केल्याचा आदित्यंचा टोला. प्रवाशांच्या जबाबदारीवरून भाजप सेनेत जुंपली.
मुंबईमध्ये लोकल प्रवास कधी सुरू करणार? तर लोकल प्रवास आपण सुरू करतो आहोत आपल्या स्वातंत्र्य दिनापासून, पंधरा ऑगस्टपासून. पंधरा ऑगस्टपासून लोकल माझ्या मुंबईतल्या नागरिकांना तिचा उपयोग करता येईल. मात्र तो करताना पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांनी लसीचे दोन्ही डोस घेतलेले आहेत आणि लसीचे दोन्ही डोस घेऊन ज्यांना चौदा दिवस झालेले आहेत त्यांच्यासाठी पहिली आपण ही मुभा देतो आहोत.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंधरा ऑगस्टपासून सर्वसामान्य लसवंतांसाठी लोकल प्रवास सुरू करण्याची घोषणा केली. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचं सर्वांनीच स्वागत केलं, पण विरोधी पक्ष असलेल्या भाजपनं मात्र या निर्णयाचं स्वागत करताना चिमटेही घ्यायला सुरुवात केली. रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve यांनी प्रवासासाठी लोकलमध्ये प्रवेश करणाऱ्यांची जबाबदारी राज्यानं घ्यावी असं मत व्यक्त केलं.
डोस किती घेतले, त्याला किती दिवस झाले, क्यू आर कोड बरोबर आहे का, त्याप्रमाणे प्रमाणपत्र बरोबर आहे का, हे तपासण्याचं काम राज्य सरकारचं आहे. आणि रेल्वेच्या मध्ये प्रीमायसेसमध्ये प्रवेश करतानाच राज्य सरकारनं अशा प्रकारची यंत्रणा उभी करावी की हे प्रमाणपत्र योग्य आहे आणि त्यालाच प्रवेश द्यावा. तर रेल्वे पूर्णपणानं मुंबईकरांच्या सेवेसाठी सज्ज आहे.
रावसाहेब दानवेंनी राज्य सरकारवर जबाबदारी टाकण्याचा प्रयत्न केल्यानंतर पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी दानवेंवर निशाणा साधलाय. आधीचे रेल्वे मंत्री होते, त्यांनी जबाबदारीनं काम केलं होतं. मुंबईसाठी तेव्हा मुख्यमंत्र्यांनी काही गोष्टी सुचवल्याप्रमाणे त्यांनी काम केलं असं म्हणत आदित्य ठाकरेंनी दानवेंना टोला लगावलाय.
मला वाटतं त्यांचं लसीकरणाला विरोध आहे की ह्याच्यात राजकारण आहे की अकार्यक्षमता आहे ह्याच्यात मला माहिती नाही. आतापर्यंत जे रेल्वेचं प्रशासन होतं, जे रेल्वेचे मंत्री होते, त्यांनी ह्याच्यात पूर्णपणे गेले दीड वर्ष जे काही कोविडचा आपण प्रादुर्भाव बघतोय सहकार्य होतं आणि मला ही खात्री आहे की केंद्रीय कॅबिनेट रेल मंत्री ह्याच्यात सहकार्य करतील, कारण ही गोष्ट सोपी ठेवलेली आहे आपण वॉर्ड ऑफिसमधून किंवा ॲपमधून, ॲप आता लवकर रिलीज होईल, त्याच्यातून जो काही पास मिळेल तो दाखवल्यानंतर आत जाईल.
पंधरा ऑगस्टपासून लसवंतांसाठी लोकल प्रवास सुरू असतानाच आता महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. पण या प्रकरणी जबाबदारी न ढकलता केंद्र आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांनी लोकल प्रवास कसा सुरक्षित करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. दिल्लीहून प्रशांत लीला रामदाससह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.